छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण नारळी येथील शिवगर्जना मित्रमंडळ जवळपास तीस वर्षापासून सामाजिक एकोपा जोपासत गणेश उत्सव दरम्यान वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक संदेश देत आहे. यावर्षी सुद्धा शिवगर्जना मित्रमंडळाच्या वतीने सुंदर असा देखावा तयार केला आहे. सामाजिक जागृतीचा वसा घेतलेल्या शिवगर्जना मित्रमंडळातील सर्वच सदस्यांचे गोड कौतुक. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
शिवगर्जना मित्रमंडळ नारळा पैठण गेल्या तीस वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवित असणारं हे अनोखं गणेश मंडळ. मंडळाच्या वतीने आम्ही भारताचे लोक हा संविधान साक्षरता देणारा व शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे प्रबोधन करणारा एक आगळा वेगळा देखावा यावर्षी उभारण्यात आला आहे. यामध्ये संविधानाचे पुस्तक तसेच नऊ फलकात संविधानातील नागरिकांचे मूलभूत अधिकार व मूलभूत कर्तव्य सांगण्यात आले आहेत. देशात घडणाऱ्या बलात्काराच्या घटनेचा निषेध, समाजासमाजात एकोपा निर्माण व्हावा व छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करण्याचा संदेश देणारा हा आगळा वेगळा देखावा सर्वांसाठी उभारण्यात आला आहे.